सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. पेटत्या होळीत आपल्याला अशा काही वस्तू टाकायच्या आहेत ज्याने आपल्याला आपल्या जीवनातल्या अडचणी नक्कीच दूर होताना दिसतील. तर आजकाल आपण पाहायला गेलो तर खूप आपल्या जीवनात अडचणी आहेत आणि ह्या अडचणी काही केल्या दूर होत नाही. शिवाय बऱ्याच लोकांच्या घरात मोठमोठी मुलं मुली आहेत परंतु त्यांचं लग्न जमत नाही किंवा आपल्या घरात खूप मोठमोठाले असे आजार आहेत किंवा जे आजार एवढे मोठमोठे आहेत की ते जाता जात नसतात आणि रोजची एखादी तरी गोळी एखाद्या घरात एखाद्या व्यक्तीला इतका मोठा आजार आहे की ती एक तरी गोळी रोजच्या रोज घ्यावीच लागते. तर हे सर्व दूर होण्यासाठी आपल्याला पेटत्या होळीत अशा काही वस्तू टाकायच्या आहेत ज्याने आपल्या घरात मोठमोठे जे पण कुठले आजार आहेत ते आजार दूर करण्यासाठी आपल्याला ह्या वस्तू टाकायच्या आहेत. शिवाय लग्न सुद्धा जमवायचे आहेत, आपल्या घरात सुख शांती धन ऐश्वर सर्व सुख समृद्धी लाभण्यासाठी अशा काही गोष्टी मी तुम्हाला इतक्या दिवसापासून सांगते, त्या सर्व गोष्टी तुम्ही नक्कीच फॉलो करा. सर्वात महत्त्वाची गोष्ट, आपल्या घरात जर का तरुण तरुणी आहेत आणि त्यांचं लग्न जमत नसेल तर त्यांनी स्वतःच एक उपाय करायचा आहे. हा उपाय हळकुंडाचा आहे. आपल्याला अख्खी अशी हळकुंड लागतील, जी सात हळकुंड म्हणजे आपण हळद हळदीच्या ज्याला गाठी म्हणतात त्या हळदीच्या गाठी घेऊन यायच्या, सात हळदीच्या गाठी आणायच्या, त्या कुठे किडलेल्या नसेल याची काळजी घ्या. होळीच्या दिवशी संध्याकाळच्या वेळेला बघा, संध्याकाळी म्हणजे रात्रीच्या वेळेला होलिका दहन असतं, तर त्या वेळेला त्याच्या आधी आपल्या घरातच आपल्याला माहिती आहे की ह्या वेळेला आपल्याला होळिकेत होलिका दहन करणार आहेत, आपल्याला माहिती पडतं. त्यावेळेला त्याच्या थोड्याशा आधी आपल्याला घरातच ज्या तरुण तरुणीचं लग्न व्हायचं आहे त्यांनी <clears throat> clockwise बघा, क्लॉकवाईज हा, अँटी क्लॉक नाही, क्लॉकवाईज सात वेळेला आपल्या डोक्यावरून ती हळकुंड साती पण काढून घ्यायची. एकाच मुठीत सात घ्यायची आणि साती पण काढून घ्यायची, उतरवून घ्यायची क्लॉकवाईज. आणि त्यानंतर ही जी हळकुंड आहे ती सरळ जायचं आणि ती जिथे होलिका दहन आहे करतायत तिथे ही हळकुंड अर्पण करायची आणि म्हणायचं की आपल्या म्हणजे माझ्या विवाहात जे पण कुठले अडथळे संकट येत होती ती सर्व दूर होणार आहेत आणि माझं लग्न लवकरात लवकर जमणार आहे, अशा प्रकारची प्रार्थना होळी मातेला करायची आणि नमस्कार करायचा. आता दुसरा उपाय, दुसरा उपाय म्हणजे बघा, आता खूप साऱ्या लोकांना आपण पाहतो की अगदी दहा घरांमध्ये दो एक दोन घरांमध्ये एक दोन घरं अशी आहेत की तिथे नक्कीच एखाद्या व्यक्तीला कॅन्सर असेल किंवा मोठासा कुठलाही आजार असेल, डायबिटीस आहे, शुगर आहे, <clears throat> अशा खूप सारे आजार आहेत ज्याने लोक ग्रासलेले आहेत. देव करो असे आजार कोणालाही होऊ नये, पण असे जर का आजार तुमच्या घरात आहेत, अगदी लहान मोठे कुठलेही आजार, परंतु आपण त्या आजार आजाराला खूप कंटाळतो, रोजच्या रोज गोळ्या घ्यायला कंटाळतो, अशा वेळेला काय करायचं तर आपण एक छोटासा काळा कपडा घ्यायचा, पाच आपल्याला गोमती चक्र घ्यायच्यात आणि पाच आपल्याला कवड्या घ्यायच्यात, ज्या लक्ष्मी कवड्या आपण पिवळ्या कवड्या सांगतो त्याच कवड्या घ्यायच्यात. आणि त्यानंतर बघा तुम्हाला जी पण कुठली रोज गोळी चालू असेल ती गोळी त्या काळ्या कपड्यामध्ये त्या हलकून सॉरी गोमती चक्र आणि जे आपण कवड्या घेतलेल्या आहेत त्याच्यावर त्याच्यातली एखादी गोळी आणि त्या काळ्या कपड्यामध्ये सर्व एकत्र बांधा. किंवा जर का तुम्हाला एखादं लिक्विड चालू असेल तर ते लिक्विड एक दोन थेंब त्या काळ्या कपड्याला लावा, हलकासा तो ओला होईल तरीही चालेल. आणि त्यानंतर ह्या सर्व हळकुंड सॉरी जे आपण हळकुंड सांगतो सतत सतत तर जे काय आपण गोमती चक्र आणि कवड्या घेतलेल्या आहेत त्या त्या काळ्या कपड्यात बांधा आणि ही जी पोटली तयार केलेली आहे ही पोटली आपल्या हातात ठेवा आणि असं म्हणा की ह्या सर्व औषधं माझ्यापासून दूर गेलेली आहेत, माझा आजार बरा झालेला आहे आणि ही जी पोटली आहे ही आपल्याला हळूच त्या होलिका दहनमध्ये अर्पण करायची आहे. आता हे सर्व करत असताना तुम्ही म्हणाल हे सर्व करत असताना आजार कसे बरे होतील, तर नाही, हे सर्व करत असताना आजार बरे होतील असं नाही, पण त्यासाठी आपल्याला प्रयत्न करायचे आहेत. आपल्याला नेहमी आपल्या मनात विचार ठेवायचे आहेत आणि डॉक्टरांनी सांगितलेल्या सर्व गोष्टी फॉलो करायच्या आहेत. अशा प्रकारचे हे दोन्ही उपाय अगदी खूप महत्त्वाचे आहेत. ते महत्त्वाचे उपाय नक्कीच करून घ्या. उद्या होळी आहे आणि त्यासाठी अजून एखादा व्हिडिओ नक्कीच घेऊन येईन संध्याकाळपर्यंत. तर आजचा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब मात्र जरूर करा. पुन्हा भेटूया अशाच एका व्हिडिओ सोबत नवीन विषयासोबत. तो पण सर्वांना श्री स्वामी समर्थ.